अरे डेबर पोट्या Hobo कुठं चाललाय? हा सकाळी सकाळी म्हटलं रस्ता क्रॉस करून कुठं चाललाय?
अरे तुझ्यासारखा रिकामा थोडी आहे बाबा मी. मला तिकडे गावाकडे शेतीवाडी बघायला जावं लागते म्हणे. तिथं कोण माझ्या शेतातलं सर्व खाऊन घेतलंय म्हणे बकऱ्यावाल्यानं त्या गाईवाल्यानं. आता मला फोन आला होता, मी म्हटलं आता कसे बी आठ पंधरा दिवस इकडं राहायचं म्हटलं बाबा रूम करून सिटीमध्ये, पण तिथं काय राहू देताही नाही मला. हा घरी बोलावलंय म्हणे, ते तुझ्या शेतातलं सर्व खाऊन घेतलंय म्हणे, तिकडे कुठं मरायला चोदवायला गेलता होता का म्हणे, ये म्हणे घरी वापस. आता फोन केला त्यांनी मला. आता जातो बघ, आता आठची गाडी आहे मला, हा संध्याकाळची. आता सर्व पॅकिंग वगैरे करून घेतो आणि मग जातो. चाललो बाबा गावाकडे.
हो भाऊ, मग एक काम कर ना, बघ आता तुझे पैसे तू देणारच आहे की नाही एस टीवाल्यांना तिकीटचे. तू एक काम कर, माझ्यासोबत चाल, माझ्याकडे बाईक आहे, त्या बाईकमध्ये आपण पेट्रोल टाकू आणि दोघं जण गावाकडे जाऊ. मला पण यायचं आहे रे, माझं पण गाव तुझ्या गावाच्या नेटीच आहे. चल ना मग दोघं जण जाऊया आता. चल चालतो का?
अरे घोरपडीच्या कातडीच्या, तू कुठं गावाकडे येणार होता? आता बघ मी चाललोय म्हणून माझ्या पैशानं आता तू गावाकडे येणार, तुझ्या गाडीमध्ये मी पेट्रोल टाकू. हा लय शायन आहे रे. बरं बरं चल आता मला जायचंच आहे ना, काय करणार आता, तुला तर गंडवतो म्हणा मी पण रस्त्यानं. तू चल चल. हा ठीक आहे ना मग चल ना, जाऊ ना आपण दोघं जण ना. हा जाऊ जाऊ, दोघं जण जाऊ. चल मग आपण दोघं जण गावाकडून येऊ आता जाऊन. चल.
मस्त जुगाड जमलाय बघ याच्या ना माझा. हा? याच्या तिकीटच्या पैशानं आता मला पण गावाकडून जाऊन येणं होते. आता कसं गंडवलं हो बोला. हा हो ब हा चल मग हो ब, तू तयारी बियारी कर ना. हा, मी पण तयारी गियारी करतो. म्हटलं माझी एक बॅग वगैरे आहे, त्या बॅगेमध्ये कपडे टाकून घेतो आणि ते बॅगचे कपडे आणि ते सर्व घेऊन मग आपण निघूया. हा जातो का मग आता?
अरे गावाकडे जायचंच आहे, गाव कुठं पडून जाणार आहे? हा गावाकडे आता आता जाऊ नाही तू तर अर्ध्या तासान जाऊ. हा पहिले एक काम करू, आता गाडी आणली आहे ना तू सोबत, चल आपण इथं कॉर्नरला एक चांगला हॉटेल आहे म्हणते, तिथं चांगली काजू कतली, वडापाव, समोसे चांगले भेटते म्हणतात तिथं. पहिले तिथं नाश्ता करू, नंतर बघू गावाकडे जायचं, कारण की जायचंच आहे दिवसभर कुठं काय करायचं आपल्याला. नाश्ता करायचा आधी आणि नंतर बघू. चल मग पहिले नाश्ता करून घेऊ तिथं आणि नंतर बघू.
येड्या गबाड्या येरीचा हा हो बो, मला नाही वाटत की बाबा काय आपल्याला जमू देल म्हणून जुगाड. अं, बरं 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 हो चालता मग जाऊ. बरं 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 पहिले नाश्ता करू. आता पैसे तर माझ्याकडे आहेत, पण एवढे पैसे जर या ना इथं वाट लावून टाकली पैशाची माझ्या, तर माझे पैसे खर्च झाल्यावर हा तर पुन्हा देणार नाही मग मला. काय करू मी? अं, हो बो, मग एक काम करू ना, तू नाश्ता कर, मला काही भूक नाही. मी म्हटलं माझी पॅकिंग वगैरे करून घेतो तोपर्यंत तू नाश्ता कर आणि नंतर मग माझ्या घरापाशी येऊन जाजो, तिथनं आपण चालले जाऊ. आ
हम्म, आता कसा चालला होता शेंदरातून उंदराच्या पळून जायची कोशिश करतोय. हा आणि मी काय म्हटलं नाही ते मग नंतर बघू ते काय ते तुझं. अं, घरी पॅकिंग करता येते, टाइम आहे आपल्याला भरपूर. पहिले नाश्ता करून घेऊ आपण. इथला नाश्ता, अरे सकाळी खूप चांगला नाश्ता मिळतोय तिथं. हा येड्या, तू चल पहिले तिथं, नंतर बघू काय आहे ते. तुला तर गंडवल्याशिवाय राहणार नाही. तुला तर बजेट मी शंभर टक्के देणार भाऊ, पैशानं तर तुला गंडवणारच. हा तुला काय एवढं सोपं वाटतंय का? हा हो भाऊ. हा गावाकडे याला लोक घाबरतात रे बाबा यांच्या शरीराला बघून. हा आपण काय असं साधा दिसतोय का तुला? हा मी काय म्हणतो, चल पहिले नाश्ता करू, नंतर बघू गावाकडे जाऊ तर जाऊ, नाही तर मग उद्या जाऊ. असं काय एवढं काय अर्जंट आलं आपल्याला जायला? हा
हा हो तुम्हाला पिचाच नाही सोडत आता, काय सांगू याला. अरे हो बो माझ्याकडे ना अरे पैसे नाहीत रे बाळा माझ्याकडं, पैसे माझे सर्व मी घरी ठेवले. एवढे सकाळी मी पैसे सोबत नाही आणत. हा तुझ्याकडे असेल तर मग चल बघ. माझं कसं म्हणणं आहे की तुझे पैसे बाबा खर्च नाही व्हायला पाहिजे म्हणून मी हा विचार करतोय. आता याला जर म्हटलं माझ्यापाशी पैसे आहे तर हा तर मला गंडवणारच, असंच त्याच्यावरच लोटून द्यावं लागेल. म्हणून म्हटलं मी तुझे पैसे बाबा खर्च नाही झाले पाहिजे म्हणून म्हटलं की बा तू नाश्ता करून घे, मी आता जातो पॅकिंग वगैरे करतो.
तू असा माझ्या कचकड्यात बसणार नाही. आता तर तुला सुट्टी देतो, जाऊ देतो, पण तुला रस्त्यानं सांगतो, उद्या सांगतो तुला काय असते ते होबोचा दणका. बैलबुद्धी Hobo जरी म्हणत असले ना मला, तर माझ्याकडे एवढी बुद्धी आहे, पण तू विचार करशील भाऊ. हा ठीक आहे, मग एक काम करू, तू जा आता पॅकिंग वगैरे कर, मग जाताना बघू आपण. हा ठीक आहे, जा तू आता, बघू मग नंतर. मी पण जातो आता, मला पण पॅकिंग करायची आहे, तिकडून जरा थोडं सामान पण घेऊन जायचं आहे घरी. तर जा मग, ठीक आहे, बघू.